मुलांनो, एका वर्तुळात सामग्रीची प्रमाणबद्ध मांडणी म्हणजे वृत्तालेख. वृत्तालेखाच्या मदतीने आपण वेगवेगळ्या माहितीचं एका दृष्टिक्षेपात निरीक्षण करून ती माहिती समजून घेऊ शकतो. वृत्तालेखात सांख्यिकी सामग्री संपूर्ण वर्तुळात म्हणजेच वृत्तात दाखवतात आणि यासाठी प्रमाणबद्ध वर्तुळ पाकळ्यांचा वापर केला जातो. आता या आकृतीमध्ये ओ हे वर्तुळ केंद्र आहे. रेख ओ ए आणि रेख ओ बी या त्रिज्या आहेत. कोन ए ओ बी हा केंद्रीय कोन आहे आणि ओ ए एक्स बी हा भाग म्हणजे वर्तुळ पाकळी आहे. आता एखाद्या उदाहरणाच्या माध्यमातून वृत्तालेखातली माहिती कशी समजून घ्यायची ते आपण पाहूया. हं? आणि त्यासाठी हा वृत्तालेख पहा. आता या वृत्तालेखात इयत्ता आठवीतल्या विद्यार्थ्यांचे आवडते विषय दिलेत. यावरून आपल्याला मुलांचा सर्वात आवडता विषय कोणता, किती टक्के मुलांना भाषा विषय आवडतो, गणित विषय आवडणारी मुलं किती टक्के आहेत, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी सहज मिळतात. अशा प्रकारे वृत्तालेखातून आपल्याला एका दृष्टिक्षेपात माहिती मिळते. आता आपण एका उदाहरणाने माहिती कशी शोधायची हे पाहूयात. उदाहरण असं आहे, शहरातील एका चौकातून दिवसभरात होणाऱ्या वाहतुकीतल्या आठ हजार चारशे वाहनांची माहिती या वृत्तलेखात दिली आहे. त्यावरून पुढच्या प्रश्नांची उत्तरं द्या. रिक्षा चौदा टक्के असल्यास रिक्षांची एकूण संख्या किती? दुचाकींची संख्या दोन हजार असल्यास वाहनांची एकूण संख्या किती? दिवसभरात तिथून किती टक्के कार प्रवास करतात? ट्रकची वाहतूक किती होते? सिग्नल पासून जाणारी सर्वात कमी वाहनं कोणती? टेम्पो वाहतुकीसाठी केंद्रीय कोन किती अंशाचा काढलाय? आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूया. उकल. रिक्षांची संख्या चौदा टक्के म्हणून शंभर पैकी चौदा रिक्षा आहेत, तर आठ हजार चारशे पैकी किती रिक्षा आहेत? म्हणून शंभरास चौदा, तर आठ हजार चारशेस किती? म्हणून आठ हजार चारशे गुणिले चौदा छेद शंभर बरोबर चौऱ्याऐंशी गुणिले चौदा बरोबर एक हजार एकशे शहात्तर. एकूण एक हजार एकशे शहात्तर रिक्षा आहेत.
दुसरा प्रश्न, दुचाकींची संख्या पन्नास टक्के म्हणजेच दोन हजार असल्यास एकूण वाहनं चार हजार असतील. दिवसभरात तिथून पंधरा टक्के कार प्रवास करतात. ट्रकची वाहतूक अकरा टक्के म्हणजेच आठ हजार चारशे पैकी अकरा गुणिले चौऱ्याऐंशी बरोबर नऊशे चोवीस इतकी होते. सिग्नल पासून बस सर्वात कमी संख्येने जातात. टेम्पो वाहतुकीसाठी केंद्रीय कोन बरोबर टेम्पोची संख्या छेद एकूण वाहनं गुणिले तीनशे साठ, म्हणून केंद्रीय कोन बरोबर सहाशे बहात्तर छेद आठ हजार चारशे गुणिले तीनशे साठ बरोबर अठ्ठावीस पूर्णांक आठ अंश. लक्षात ठेवा, सामग्रीतील प्रत्येक घटक त्याच्याशी निगडीत वर्तुळ पाकळीने दाखवला जातो. केंद्रीय कोनाचं माप थिटा बरोबर त्या घटकातील संख्या छेद सर्व घटकातील एकूण संख्या गुणिले तीनशे साठ. वृत्तालेख काढणे. वृत्तालेख काढताना संपूर्ण वर्तुळाची विभागणी प्रमाणबद्ध वर्तुळ पाकळ्यात करतात. प्रत्येक घटकाशी संबंधित वर्तुळ पाकळीच्या केंद्रीय कोनाचं माप काढण्याचं सूत्र थिटा बरोबर त्या घटकातील संख्या छेद सर्व घटकातील एकूण संख्या गुणिले तीनशे साठ. योग्य त्रिज्येचं वर्तुळ काढून सामग्रीतील घटकांएवढ्या वर्तुळ पाकळ्यात वर्तुळाचं विभाजन करावं. वृत्तालेख काढण्याची कृती पाहूयात. एक सोडवलेलं उदाहरण पाहूयात. एका साडीच्या दुकानात साड्यांच्या प्रकारांनुसार पसंती खालीलप्रमाणे होती. ही माहिती वृत्तालेखाने दर्शवण्यासाठी प्रत्येक घटक दर्शवणाऱ्या वर्तुळ पाकळीच्या केंद्रीय कोनाचं माप ठरवूयात. साडीचा प्रकार, साड्यांची मागणी, वर्तुळ पाकळीचा केंद्रीय कोन. साड्यांची एकूण मागणी दोनशे, त्यापैकी पंचवीस साड्या सुती आहेत, म्हणून सुती साड्या दर्शवणाऱ्या वर्तुळ पाकळीच्या केंद्रीय कोनाचं माप बरोबर थिटा बरोबर सुती साड्यांची संख्या छेद एकूण साड्यांची संख्या गुणिले तीनशे साठ बरोबर पंचवीस छेद दोनशे गुणिले तीनशे साठ बरोबर पंचेचाळीस अंश. याप्रमाणे इतर प्रकारच्या साड्यांच्या केंद्रीय कोनांची मापं काढून रेशमी साडी पंच्याहत्तर साड्यांची मागणी आहे, त्यामुळे थिटा बरोबर पंच्याहत्तर छेद दोनशे गुणिले तीनशे साठ बरोबर एकशे पस्तीस अंश. पॉलिस्टर साड्या बावीस साड्यांची मागणी आहे, त्यामुळे थिटा बरोबर बावीस छेद दोनशे गुणिले तीनशे साठ बरोबर एकोणचाळीस पूर्णांक नऊ अंश.
जॉर्जेट साडी चौतीस साड्यांची मागणी आहे, त्यामुळे थीटा बरोबर चौतीस छेद दोनशे गुणिले तीनशे साठ बरोबर एकसष्ट पूर्णांक दोन अंश. सिफॉन साड्या चव्वेचाळीस साड्यांची मागणी आहे, त्यामुळे थीटा बरोबर चव्वेचाळीस छेद दोनशे गुणिले तीनशे साठ बरोबर एकोणऐंशी पूर्णांक दोन अंश. एकूण साड्या दोनशे, त्यामुळे एकूण थीटा अर्थात आपला वृत्तालेख बरोबर तीनशे साठ अंश. यावरून आपण वृत्तालेख काढूया. आपण काय शिकलो? अगोदर सारणी तयार करून त्यात सूत्राच्या मदतीने वर्तुळ पाकळीचं माप काढून घेतात. वर्तुळ पाकळीच्या केंद्रीय कोनाचं माप बरोबर थीटा बरोबर निगडीत घटकातील संख्या छेद एकूण घटकातील संख्या गुणिले तीनशे साठ. वृत्तालेख काढण्याच्या पायऱ्या. योग्य त्रिज्येचं एक वर्तुळ काढू, त्या वर्तुळात एक त्रिज्या काढू. सारणीत काढून घेतलेल्या कोनांच्या मापांच्या वर्तुळ पाकळ्या घड्याळाच्या काट्याच्या दिशेने एका पुढे एक काढून घेऊ. प्रत्येक वर्तुळ पाकळीत संबंधित घटक नोंदवू. स्वाध्याय. वृत्तालेखावरून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहा. एका कुटुंबाच्या वार्षिक गुंतवणुकीचा वृत्तालेख सोबतच्या आकृतीत दिलाय, त्यावरून पुढील प्रश्नांची उत्तरं लिहा. शेअरमध्ये गुंतवलेली रक्कम दोन हजार रुपये असल्यास एकूण गुंतवणूक किती असेल? बँकेतील ठेवींची रक्कम किती आहे? म्युच्युअल फंडापेक्षा स्थावर मालमत्तेत किती रक्कम जास्त गुंतवली आहे? पोस्टातील गुंतवणूक किती आहे? एका फळ विक्रेत्यांनी एका दिवसात विकलेली फळं किलोग्रॅममध्ये खालील सारणीत दिली आहेत. त्यावरून केंद्रीय कोनांची मापं काढून वृत्तालेख तयार करा. एका शाळेत एक कुंडी एक झाड या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी झाडं लावली. लावलेल्या झाडांची संख्या दाखवणारा वृत्तालेख खाली काढलाय. त्यावरून प्रश्नांची उत्तरं लिहा. प्रश्न पुढील प्रमाणे आहेत. तुळस आणि सदाफुलीच्या केंद्रीय कोनांची मापं काढा. इतर प्रकारची झाडं आणि शेवंती यात कितीचा फरक आहे? कोणती झाडं सर्वात जास्त लावली गेली?
कोणत्या झाडांच्या केंद्रीय कोनाचं माप एकोणचाळीस पूर्णांक सहा इतकं आहे? कोरफडीच्या झाडांचं शेकडा प्रमाण किती आहे?